आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या सुशोभीकरण कामासाठी आमदार दिलीप बोरसे यांच्याकडून दहा लाखाचा निधी मंजूर. खमताणे स्वातंत्र्यपूर्व तसेच स्वातंत्र्योत्तर काळातील अनेक ऐतिहासिक घटनांच्या चळवळी आणि लढ्यांचा साक्षीदार बनलेल्या गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा खमताणे येथे लवकरच सुशोभीकरण करण्यात येणार आहे. बागलाण तालुक्यातील खमताणे येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या सुशोभीकरण करण्यात यावी अशी मागणी खमताणे ग्रामस्थांनी बागलाण तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांच्याकडे केली होती. याबाबत आमदार दिलीप बोरसे यांनी छत्रपती शिवाजी महाराज सुशोभीकरण करण्यासाठी दहा लाख रुपयाचा निधीला मंजुरी दिली असून या निधीतून खमताणे येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व परिसरात सुशोभीकरण कामे केली जाणार आहेत. मागील अनेक दिवसांपासून खमताणे ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण कामाची मागणी करत मात्र तांत्रिक अडचणीत सापडलेले हे काम अखेर बागलाण तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांच्या माध्यमातून मार्गी लागले. खमताणे येथे वार रविवार रोजी सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज भूमिपूजन करण्याचे काम करण्यात आले. खमताणे येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास सुशोभीकरण करून पुतळ्यास आणखीन वैभवशाली भर पडावी या उद्देशाने बागलाण तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांनी आपल्या आमदार फंडामधून पुतळ्या सुशोभीकरणासाठी दहा लाखाचा निधी उपलब्ध करून दिलाय आणि त्याच निधीमधून पुतळ्या सुशोभीकरण कामास रविवारी सकाळी नऊ वाजता भूमिपूजन खमताणे येथे सोहळा पार पडला. जनतेच्या इथे शक्तीतळास ऐतिहासिक रूप देताना बागलाण तालुक्यातील आदी गावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरणासाठी आणखी काही निधी लागला तरी तो निधी देण्याची आणखी तयारी राहील. या कामास निधी कमी पडू देणार नाही. बागलाण तालुक्यात कोणतेही प्रश्न प्रलंबित राहणार नाही. बागलाण तालुक्याचे प्रश्न सोडविण्यासाठी मी कायम प्रयत्न करेल अशी ग्वाही बागलाण तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांनी दिली. आमदार दिलीप बोरसे यांच्या पाठपुराव्यामुळे बागलाण विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास निधीतून कामे होत असून विविध योजनेसाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांचे दिलीप बोरसे यांनी आभार मानले. खमताणे ग्रामस्थांनी बागलाण तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांचे आभार मानले. खमताणे गावात आनंदाचे वातावरण पसरले. यावेळी कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आदी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.